नमस्कार, मी करण, आपलं सगळ्यांचं माझ्या चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, मागच्या एक दोन वर्षांचा इतिहास पाहता महाराष्ट्राची संस्कृती, सुसंस्कृतपणा राखण्याची जबाबदारी फक्त भाजपच्या खांद्यावर आली. भाजपच्या नेत्यांनी एक एक वक्तव्य देण्याच्या अगोदर तोलून मापून बोललं पाहिजे अशी अपेक्षा मराठी मीडियाची असते. त्यात जर गोपीचंद पडळकर आणि बहुजन समाजातल्या काही नेत्यांनी शरद पवार व त्यांच्या पिलावळांना गावठी भाषेत उत्तर दिलं की महाराष्ट्राच्या संस्कृतीवर आभाळ कोसळून ही मराठी मीडिया आणि चाटुकार पत्रकार बोंब मारत फिरतात. पण दुसऱ्या बाजूला जरांगे पाटील फडणवीसांच्या आईवर काही म्हणाले की गावाकडची माणसं असंच बोलतात म्हणत हेच पत्रकार जरांगेंना पाठीशी घालतात. तुम्ही कुठलीही वृत्तवाहिनी किंवा वेबसाईट उघडून बघा, आघाडीतल्या नेत्यांनी अभद्र वक्तव्य दिलं की फडणवीसांना दणका, अमुकांचा हल्ला बोल, अमुक कडाडले. पण भाजपच्या नेत्यांनी थोडंही काही बोललं की जीभ घसरली, वादग्रस्त विधान असे शब्द वापरले जातात. निवडक नेत्यांनी शिव्या जरी दिल्या तरी त्यांनी भजन गाऊन दाखवल्यासारखं त्यांच्यावर पुष्पवर्षाव करण्याची किमया हेच पत्रकार करतात. याचे त्यांना पैसेही मिळत असतील, पण याने विष ओकून समाजात घाण करणाऱ्या नेत्यांच्या मनात आपण काहीतरी महान कार्य करतोय अशी भावना निर्माण होते आणि मग सीमा ओलांडून एखाद्यावर वैयक्तिक टिप्पणी करणं, त्याला शिव्या घालणं सुरू होतं. समोर उभे असलेल्या लोकांनी टाळ्या वाजवल्या की त्या नेत्याची अजून हिंमत वाढते. जसं लहानपणी बाळाने चुकीचं काम केल्यावर आईने त्याचे लाड केले की बाळाला वाटतं आपण खूप चांगलं काम केलंय आणि हे काम केल्यावर आई आपले लाड करते. पण तोच आगाऊपणा बाळ मोठं होऊन घरासमोर मोठं संकट म्हणून उभं करतं. जर लहानपणीच आईने धपाटा टाकला असता तर बाळ तेव्हाच सुधारलं असतं. आणि असंच काम मीडियाचंही असतं. नेत्याने चुकीचं काम केलं की त्याच्यावर टीका करायची आणि बरोबर काम केलं की त्याची प्रशंसा करायची. पण जर चुकीच्या कामालाही तुम्ही बरोबर म्हणत असाल तर समाजासाठी भस्मासूर तयार करण्याची लक्षणं यातून दिसतात.
आणि असाच एक भस्मासूर Sanjay राऊतांच्या रूपात मराठी मीडियानेच उभा केलाय. आणि हा भस्मासूर हात लावण्याच्या अगोदर आपले आणि विरोधक यांच्यामध्ये अजिबात फरक करत नाही, सर्वांच्या डोक्यावर हात ठेवून भस्म करतो. तेव्हा आपणच तयार केलेला भस्मासूर जड जातोय म्हणून संपवण्याची वेळ येते आणि तेच आज उद्धव ठाकरेंसोबत घडतंय. एकतीस ऑक्टोबरच्या दिवशी Sanjay राऊतांनी त्यांच्या ट्विटर हँडलवरून एक पत्र सार्वजनिक केलं. त्यात राऊत म्हणतात की तब्येत खराब आहे, त्यामुळे डॉक्टरांनी आराम करण्याचा सल्ला दिलाय, तर थेट पुढच्या वर्षीच आपली भेट होईल. म्हणजे तब्बल दोन महिने Sanjay Raut आपल्याला कुठेच दिसणार नाहीत, पत्रकार परिषद घेणार नाहीत आणि त्यामुळे त्यांची अभद्र भाषाही कुठेच ऐकायला मिळणार नाही. पत्र सार्वजनिक होताच राज्य व देशभरातल्या नेत्यांनी त्यांना सदिच्छा दिल्या आणि लवकर बरे होण्याची संवेदना व्यक्त केली. ज्यात देशाचे पंतप्रधान Narendra Modi सुद्धा आहेत. त्यांचं ट्विट वाचून राऊतांमध्ये अजूनही जर मानवी भावना असतील तर नक्कीच स्वतःची लाज वाटली असेल, कारण तुमच्या पक्षातल्या नेत्यांनीच जेव्हा तुम्हाला बाजूला केलं तेव्हा ज्यांना शिव्या घातल्या तेच तुमच्याप्रती संवेदना व्यक्त करायला सर्वात पहिल्यांदा पुढे आले. Sanjay राऊतांचं ज्या दिवशी पत्र आलं ते कोणालाच अपेक्षित नव्हतं, कारण पक्षासाठी येत्या महापालिकेच्या निवडणुका पाहता पत्र आल्याच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे एक नोव्हेंबरला महत्त्वाची घटना घडणार होती. सरकारच्या पहिलीपासून हिंदी शिकवण्याच्या विरोधात एकत्र आलेले ठाकरे बंधू आता काँग्रेसलाही सोबत घेणार होते. यात विशेष करून Raj Thackeray बिहारच्या निवडणुकांमुळे Raj ठाकरेंना आघाडीत घेण्यापासून काँग्रेसने साफ नकार दिला होता, कारण त्यांची मराठी भाषेची कट्टर भूमिका आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी बिहारींसोबत केलेली मारहाण. कारण काँग्रेसच्या नेत्यांना हे चांगलं कळत होतं की Raj ठाकरेंना सोबत घेतलं तर भाजप बिहारमध्ये याचा वापर करून आपल्या विरोधात प्रचार करणार आणि यायच्या दहा जागाही आपल्याला मिळणार नाही.
पण या समस्येचा उपाय Raj Thackeray ंनी शोधलं, ते म्हणजे मतचोरीचा मुद्दा. तसंही राहुल गांधी देशभरात मतदार यादीत घोळ झाल्याचे आरोप लावत फिरतायत, तर याच मुद्द्याचा वापर करून सत्याचा मोर्चा काढण्याची घोषणा त्यांनी केली. मोर्चास्थळी व्यासपीठावर काँग्रेसचे वरिष्ठ नेते बाळासाहेब थोरात, स्वतः Raj Thackeray, Uddhav Thackeray, शरद पवार आणि कम्युनिस्ट पक्षाचेही नेते आले होते आणि यात आपापल्या पक्षांचे झेंडेसुद्धा फडकवले गेले. तुम्हा सर्वांना आठवणीत असेल की सरकारने हिंदी शिकवण्याचा जी आर रद्द केल्यावर मनसेने एक विजयी मेळावा आयोजित केला होता. त्यात Raj Thackeray ंनी स्पष्टपणे निर्देश दिले होते की ज्या प्रकारे आंदोलनात कोणत्याही पक्षाचे झेंडे नव्हते, तसंच विजयी मेळाव्यातसुद्धा झेंडे नसतील, कारण हे आंदोलन मराठी भाषिकांचं होतं आणि त्यात विजयीसुद्धा मराठी भाषिकांचीच झाली आहे. त्यामुळे मेळाव्यात उत्सव साजरा करायला येणारी व्यक्ती कोणत्याही पक्षाची कार्यकर्ता नसून मराठी प्रेमी असेल. पण त्या मेळाव्यामागची खरी खेळी त्या दिवशीच आपल्याला कळाली होती, जेव्हा आघाडीतल्या सर्व नेत्यांना खाली बसवून व्यासपीठावर फक्त दोन ठाकरे बंधूच होते. म्हणजे दोन्ही बंधू आता एकत्र आलेत आणि सर्व नाराजी दोघांमधली दूर झाली असून येणारी महापालिका निवडणूकही दोघं सोबतच लढतील याची घोषणा करण्यासाठी तो मेळावा होता. पण आघाडीतल्या इतर नेत्यांना खाली बसवल्यामुळे Raj Thackeray सध्या तरी आघाडीत जाण्याचा विचार करत नाहीयेत हे त्यांनी स्पष्ट केलं. पण सत्याचा मोर्चा विजयी मेळाव्याच्या तुलनेत पूर्णपणे वेगळा होता. आघाडीतले सर्व नेते व्यासपीठावर होते आणि Raj Thackeray व मनसे आघाडीसोबत आहेत हे दाखवण्यासाठीच मोर्चात सर्व पक्षांचे झेंडे फडकवले गेले. आणि अशा महत्त्वाच्या क्षणी ज्या व्यक्तीने Uddhav Thackeray व Raj Thackeray यांनी एकत्र येण्याकरता वातावरण तयार केलं ते Sanjay Raut च मोर्चात उपस्थित नव्हते. कारण ठीक आदल्या दिवशीच आपली तब्येत बरी नसल्याचं सांगून पुढचे दोन महिने म्हणजे जर जानेवारी महिन्यात महापालिकेच्या निवडणुका झाल्या तर त्यातही आपण नसणार हे पत्रात लिहून उद्धव ठाकरेंचे तथाकथित चाणक्य कल्टी मारतात.
आता कल्टी मारतात म्हणण्यापेक्षा त्यांना कटवलं किंवा त्यांचा पत्ता कापला असं म्हणणं जास्त योग्य ठरेल, कारण उबाठा गटातल्याच व्यक्तीने दिलेली माहिती आहे की राज ठाकरेंनीच Sanjay राऊतांना सुट्टीवर पाठवण्याची विनंती उद्धव ठाकरेंकडे केली आणि त्यामुळेच तथाकथित चाणक्यांना तब्येत बरी नसल्याचं नाटक रचून मैदान सोडून पळावं लागलंय. याची मी पुष्टी करू शकत नाही, पण त्यांच्याच पक्षातला व्यक्ती माहिती देतोय आणि राऊतांचा मागचा इतिहास पाहता त्याच्या बोलण्यावर विश्वास ठेवावा लागतो. विधानसभेच्या निवडणुकीत आघाडीच्या पराजयामागे अनेक कारणं आहेत, पण त्यातल्या मोठ्या कारणांपैकी Sanjay Raut एक आहेत. आघाडीतल्या पक्षांमध्ये एकता नाही आहे, फक्त सत्ता मिळवण्यासाठीच हे सर्व पक्ष एकत्र आलेत हे सिद्ध करण्याचं श्रेय राऊतांना जातं. आणि याहूनही पुढे जाऊन राऊतांनीच आघाडीमध्ये भांडणं लावली हे म्हणणंसुद्धा चुकीचं ठरणार नाही. जागा वाटपादरम्यान युती असो किंवा आघाडी, सर्वांमध्ये वादविवाद होणं हे साहजिक आहे. पण राऊतांनी चक्क महाराष्ट्र काँग्रेसचे तत्कालीन प्रदेशाध्यक्ष नाना पटोले जर बैठकीत आले तर आम्ही येणार नाही अशी धमकी काँग्रेसच्या हायकमांडला दिली. तुम्हाला काँग्रेसच्या सोबतही जायचं आहे, त्यांची मदतही हवी आहे, त्यांच्या वोट बँकची गरजसुद्धा आहे, पण त्या पक्षाचा प्रदेशाध्यक्ष नको हे अजब गणित राऊतांनी त्यावेळी लावलं होतं. त्यामुळे काँग्रेसच्या नेत्यांचा विश्वास उद्धव ठाकरेंवरून उडाला आणि अनेक मतदारसंघांमध्ये उद्धव ठाकरेंचा उमेदवार हरण्यामागे काँग्रेसच्याच नेत्यांनी त्यांच्या पाठीत खंजीर खुपसलं होतं आणि त्याचं संपूर्ण श्रेय फक्त आणि फक्त Sanjay Raut या व्यक्तीलाच जातं. हे सर्व पाहिल्यानंतर कदाचित राज ठाकरेंना असं वाटलं असेल की राऊतांची वाणी महापालिकेच्या निवडणुकीत आपलाही सुपडा साफ करू शकते, त्यामुळे त्यांना शांत करण्याची विनंती उद्धव ठाकरेंना त्यांनी केली असेल. म्हणजे ज्या राज ठाकरेंना आघाडीत आणण्यासाठी राऊतांनी दिवस रात्र प्रयत्न केले त्यांनीच राऊतांना बाहेर जाण्याचा मार्ग मोकळा करून दिला आणि आजारपणाचं पत्र टाकल्यानंतर त्याच राज ठाकरेंनी एक साधा सदिच्छा देणारा ट्विटही केला नाही.
पण ज्या पंतप्रधान Narendra Modi ंना औरंगजेबाचा वंशज म्हटलं, गुजरातमध्ये औरंगजेबाचा जन्म झाला म्हणून ती मातीच अपवित्र आहे असं म्हणून केवळ मोदींचाच नाही तर गुजराती जनतेचा आणि सरदार वल्लभभाई पटेलांसारख्या महापुरुषांचा अपमान राऊतांनी केला. ती व्हिडिओ तुम्ही पाहिली नसेल तर एकदा पाहून घ्या.
हा महाराष्ट्र मोठा का, महान का? इथे छत्रपती शिवाजी महाराजांनी जन्म घेतला म्हणून या महाराष्ट्राला इतिहास आहे. औरंगजेब जन्माला आला गुजरातमध्ये आणि त्याची जी काय थोडंफार वंशावळ दिसते आहे सगळी आता, ती आपल्यावर चालून येते, महाराष्ट्रावर, शिवसेनेवर. त्याच औरंगजेबाचा वंश दिल्लीमध्ये काम करतो. ज्या मातीत औरंगजेब जन्माला आला त्याच मातीशी आपण लढतोय आज.
राऊतांचे शब्द ऐकून ही व्यक्ती खरंच आजारी जरी असेल तरी त्याच्याप्रती एकही शब्द लिहिण्याची गरज पंतप्रधानांना नव्हती. तरीही मोदींनी ट्विट करत म्हटलं की राऊतांची तब्येत लवकरात लवकर बरी व्हावी यासाठी देवाकडे प्रार्थना करतो. जर राऊतांमध्ये आजही जराशीही लाज उरली असेल तर मोदींचे शब्द त्यांना संवेदना किंवा सदिच्छा वाटणार नाही तर तलवारीचे घाव केल्यासारखेच वाटतील. मोदींनी गोड बोलून राऊतांना जोड्याने हाणलंय आणि सुसंस्कृतपणा दाखवण्यात भाजप आणि इतर पक्षांमध्ये किती फरक आहे हे सुद्धा सिद्ध केलंय. पण मला संजय राऊतांवर पूर्ण विश्वास आहे की त्यांच्यात कधीच बदल होणार नाही, कारण सुसंस्कृत राजकारणाची मर्यादित सीमा ओलांडून ते खूप लांब गेले. परत येण्याची त्यांची इच्छा जरी झाली तरी ते आज शक्य होणार नाही. असो मित्रांनो, याबद्दलची तुमची मतं तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये अवश्य लिहून कळवू शकता आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.